सत्यासाठी आयुष्य वाहिलेल्या लेखणीचा सन्मान. तेल्हाऱ्यात ज्येष्ठ पत्रकारांचा गौरव सोहळा. पत्रकारितेच्या आद्य प्रवर्तक बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीस अभिवादन करत तेल्हारा येथे पत्रकार दिनानिमित्त ज्येष्ठ व अनुभवी पत्रकारांचा भव्य सन्मान सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. मराठी पत्रकार परिषद संलग्न अकोला जिल्हा पत्रकार संघ शाखा तेल्हारा व तेल्हारा तालुका पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हा कार्यक्रम दिनांक 6 जानेवारी रोजी प्रबोधन कॉलनी येथील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर सभागृह, पत्रकार भवन, तेल्हारा येथे संपन्न झाला. या सोहळ्यात तालुका व परिसरातील पत्रकारितेत दीर्घकाळ योगदान देणाऱ्या ज्येष्ठ पत्रकारांच्या विविध स्मृती गौरव पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. स्वर्गीय भाई प्रभाकरराव सावरकर स्मृती जीवन गौरव पुरस्कार पत्रकार सत्यशील प्र सावरकर यांच्या हस्ते श्री अशोक घाटे, दैनिक लोकमत, अडगाव बुद्रुक यांना प्रदान करण्यात आला. स्वर्गीय तात्यासाहेब शिंगणारे स्मृती गौरव पुरस्कार पत्रकार सुरेशराव शिंगणारे यांच्या हस्ते श्री सापुर्डा राऊत, दैनिक लोकमत देशोन्नती, पिवंदड यांना बहाल करण्यात आला. स्वर्गीय संजय कुमार अहेरकर स्मृती गौरव पुरस्कार पत्रकार अनंतराव अहेरकर यांच्या हस्ते श्री प्रमोद हागे, दैनिक देशोन्नती, दानापूर यांना प्रदान करण्यात आला. तसेच स्वर्गीय गुलाबरावजी खारोडे स्मृती गौरव पुरस्कार पत्रकार सदानंद खारोडे यांच्या हस्ते पाथर्डी येथील ज्येष्ठ माजी पत्रकार श्री नारायणराव भिसे, दैनिक देशोन्नती यांना देण्यात आला. स्वर्गीय अंगदलालजी चौधरी स्मृती गौरव पुरस्कार पत्रकार धर्मेश चौधरी यांच्या हस्ते श्री अशोकराव गोयंका, ज्येष्ठ माजी पत्रकार, दैनिक तरुण भारत, तेल्हारा यांना सन्मानित करण्यात आले. स्वर्गीय जेठमलजी जोशी तेल्हारा स्मृती गौरव पुरस्कार पत्रकार अनिल जोशी यांचे हस्ते श्री गजानन काकड, दैनिक लोकमत, सौंदळा यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी पत्रकारितेचे सामाजिक योगदान, लोकशाहीतील चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांची जबाबदारी व निष्पक्ष पत्रकारितेचे महत्त्व यावेळी सखोल विचार मांडले. सन्मानित पत्रकारांच्या निर्भीड, प्रामाणिक व समाजाभिमुख कार्याचा उपस्थितांनी गौरव केला. या कार्यक्रमास तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन तेल्हारा तालुका पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार धर्मेश चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमित काकड यांनी केले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.